जालन्याला पाणी पुरवठा करणारा घाणेवाडी तलावात पाण्याची आवक वाढल्यामुळे यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळे पाणी पातळीत वाढ. मागील वर्षी तलावात पाऊस कमी प्रमाणात असल्यामुळे तलावात पाणी कमी प्रमाणात साठा उपलब्ध होता. यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. यावर्षी जालन्याला या तलावातून पाणी पुरणार व पाण्याची आवक वाढत असल्यामुळे तलाव 100% पूर्ण भरणार आहे.